हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं आज माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी खूप आनंदित झालेले आहे. आज माझ्या चॅनेलला चालू करून एक वर्ष कंप्लीट झालेले आहे. तर आता माझे चॅनेलला 30K म्हणजे 30,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. हे सर्व तुमच्या प्रेमामुळे झालेले आहे. असाच कायम सपोर्ट तुम्ही मला करा. तर आता मी आपल्या ह्याचं यूट्यूबचं सर्व क्रायटेरिया कंप्लीट केलेलं आहे. तर आता जसा तुम्ही माझ्या शॉर्ट्सला प्रेम दिलेला आहे भरभरून, तसं आता मी माझे डेली व्लॉग पण सुरू केलेले आहेत, त्यालाही द्या. मला काय कॅमेरासमोर एवढं बोलता येत नाही, पण तरी मी प्रयत्न करते की डेली व्लॉग करायचा. तर सुरुवातीला थोडं काही कमी जास्त होईल, सांभाळून घ्या. आत्ताच नवीन सुरुवात आहे, कॅमेरासमोर कधी बोलायची सवय नाही आहे, पण मी केलेलं आहे सुरुवात. तर तुम्ही डेली व्लॉग पण बघा, तुम्हाला आवडतील. जर काही नवीन तुम्हाला हवं असेल तर ते सांगा, आम्ही तेही प्रयत्न करू व्हिडिओ तयार करण्याचं. असंच प्रेम माझ्या चॅनेलला तुम्ही देत जावा. तर आत्ताच एका महिन्यापूर्वीच माझा चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे आणि एका वर्षात 30,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. मला तर अपेक्षाही नव्हती की वाटलंही नव्हतं कधी की एवढे सबस्क्रायबर होतील. तर खूप छान वाटतंय आज एवढा चॅनेल माझा ग्रो झालेला आहे. 30,000 सबस्क्रायबर म्हणजे काही हे नाही आहे. तर आज खूपच छान वाटतंय, म्हणजे आता मला बोलताही येत नाही आहे की इतका आनंद झालेला आहे मला आज. तर तुम्ही खरंच असंच प्रेम माझ्या चॅनेलला देत जावा. तर आता एका महिन्यापूर्वीच माझा चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे आणि मी यूट्यूबच्या सर्व क्रायटेरिया कंप्लीट केलेला आहे. यूट्यूबच्या क्रायटेरियानुसार माझं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन पण कंप्लीट झालेलं होतं. तर ही प्रोसेस झाल्यानंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशनची प्रोसेस असते. त्याच्यासाठी एक यूट्यूब आपल्याला एक पिन पाठवतो. तर तो काय माझा आलेला नव्हता. मी 2 आठवडे झालं त्याची वाट बघत होती आणि आज माझा आनंद एवढा झालेला आहे की कारण फायनली माझा तो पिन आलेला आहे. आणि 2 आठवड्यानंतर हा बघा, गुगल ॲडसेन्सचा माझा पिन हा आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे मी आज खूप खुश झालेले आहे. हे सर्व फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे झालेले आहे. तर असाच सपोर्ट मला कायम करा. हे बघा, हा असं येतो. तर तो मी अजून ओपन केलेला नाही आहे, आत्ताच तो आलेला आहे. मी एवढी खुश झाली होते की मला असं वाटलं की मी पहिलं तुमच्याबरोबर शेअर करावं आणि नंतरच हे ओपन करावं. तर ते आता हे इथून फाडून ओपन करा.
तर हे असं काही कुरिअर मला आज भेटलेलं आहे, त्याच्यामुळे मी खूप आनंदित आहे. माझ्या चॅनेलचं अर्निंग तर चालू झालेलंच आहे, पण ज्यावेळेस आता मी हा पिन माझ्या यूट्यूब चॅनेलवरती टाकेल त्यावेळेस आता माझं पेमेंटसुद्धा येईल. तर असाच सपोर्ट करत राहावा. मी माझ्या चॅनेलवरती आमचे डेली ब्लॉग सुरू केलेले आहेत, नंतर माझे फॅमिली ब्लॉग्स असतात, मी रेसिपीचे पण ब्लॉग टाकत असते, तर तुम्ही नक्की बघत जावा. आणि थोडंसं सुरुवात असल्यामुळे एवढं काही जमत नाही, पण ठीक आहे, मी प्रयत्न करेन. अजून आम्ही फिरायला जातो कुठं कुठे, ते पण ब्लॉग टाकत जाईल, तुम्ही बघत जावा. हळूहळू चॅनेल पण माझा थोडा इम्प्रूव्ह होत जाईल. तर असंच प्रेम तुम्ही कायम द्या, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय हे काही पॉसिबल नव्हतं. तर खूप खूप thank you तुम्हाला सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप धन्यवाद. आणि असाच सपोर्ट करा. आणि अजून कोणी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओजला लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तर असाच सपोर्ट करा तुम्ही सगळे आणि व्हिडिओ बघत जावा. डेली व्लॉग येतात माझे, बघत जावा तुम्ही. आम्ही चॅनल मॉनिटाईज झाल्यावरती काहीही सेलिब्रेशन केलं नव्हतं, त्याच्यामुळे आज आम्ही खूप आनंदी असल्यामुळे हे छोटंसं सेलिब्रेशन करत आहे, छोटीशी पेस्ट्री खाऊन.
ही बघा, चला आपण खाऊ.
चला.
ये.
आज आम्ही खूप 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 आनंदित आहोत, त्याच्यामुळे हा छोटंसं सेलिब्रेशन करत आहोत.
छोटंसं.
तुम्हाला पण धरवा. Yummy, yes, congratulations.
Thank you, congratulations.
आता गाडीत बसूनच सुरू आहे आमचं. विहान बाबांना भरवतोय केक. कॉंग्रॅच्युलेशन्स बाबा.
Thank you.
Congratulations बाबा.
Congratulation Vihaan.
Thank you.
विहानचं मस्त चाललंय इकडे खाण्याचं, आहे का नाही विहान?
हा.
Yummy yummy.
हा, द्या तुम्हाला पण.
यूट्यूब फॅमिलीला देतोय. फिनिश करा. बघा आता मी बाहेर आलेलो आहे, संध्याकाळ झालेली आहे. इकडे पाऊस बघा, पाऊस सुरूच आहे सकाळपासून.
हे बघा आता ना मी केक पेस्ट्री खातोय.
चॉकलेट पेस्ट्री आणली आहे.
हा.
Congratulations and celebrations. Yay!
Dance करा. ए.
Yay!